पिंपल्सवर तुम्ही घरगुती उपाय करता का? तर मुळीच थांबवा, कारण ते तुमच्यासाठी त्रासदायक ठरणार आहे. पिंपल्सचे जसे जसे वेगवेगळे प्रकार असतात तसे त्याचे ट्रीटमेंटसुद्धा वेगळे असतात. जर व्हाईट हेड्स, ब्लॅक हेड्स असतील तर म्हणजेच त्याला कोमॅडोनसुद्धा म्हटलं जातं, क्लोज्ड किंवा ओपन, तर त्याच्यासाठी आपल्याकडे एक्स्ट्रॅक्शन करून दिलं जातं. तसंच पॅप्युल्स, पश्युल्स असतील तर त्याच्यासाठी केमिकल पील ही ट्रीटमेंट केली जाते. जर तुम्हाला पिंपल्समध्ये पस असेल तर त्याच्यासाठी फोटोथेरपी म्हणजे लो लेवल लेझर थेरपी ही ट्रीटमेंट केली जाते. तर त्यानं होतं काय, जर जे काय बॅक्टेरियाज आहेत ते किल होण्याचं काम करतं. तसंच तिकडे रेडनेस जास्त प्रमाणात असेल तर इंटेन्स पल्स लाईट म्हणजेच IPL laser ही सुद्धा ट्रीटमेंट तिथे केली जाते. तसंच ॲक्नी कॉझिंग बॅक्टेरियाज असतात त्याला किल करायचं काम किंवा जर्म्स असतात किंवा रेडनेस कमी करायचं काम, त्यासाठी सुद्धा एक हाय फ्रिक्वेन्सी नावाचं मशीन आहे, ते सुद्धा हेल्पफुल ठरतं. तर डॉक्टरांच्या सल्ल्याने ह्या सगळ्या ट्रीटमेंट्स तुम्ही करून घ्या, पण घरगुती उपाय बिलकुल करू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Thank you.